नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. अरविंद केजरीवालांना अटक झाली मद्य घोटाळा प्रकरणी. तो तो घोटाळा झालेला ते उघड उघड आहे. तर त्यावर थोडा समजू की घोटाळा केला नाही, अरविंद केजरीवालांना खोटं अडकवण्यात आलं असं पण समजून घ्यायला काही हरकत नाही. पण हे तर ममता बॅनर्जी असो, अखिलेश असो की आणखी दुसरे कोणी विरोधी पक्ष असो, या सगळ्यांनी अरविंद केजरीवालांना उगाच अटक केली, त्यांना फसवण्यात आलं वगैरे वगैरे यांनी तोंडसुख घेतलेलं आहे विरोधी पक्षांनी. तर ते मी समजू शकतो, काही हरकत नाही आहे. कारण हे सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत. हा भ्रष्टाचारी परिवारवादी जो कुणबा आहे ते साहजिकच आहे की कोणी सुपात आहे तर कोणी जात्यात आहे, म्हणून ते कांगाव करणार, ते मोदींवर टीका करणार, ईडीला सीबीआयच्या नावाने ठलाणा करणार वगैरे वगैरे करणार, ते हरकत नाही, ते स्वाभाविकच आहे. आणि कांगावा केला ते मी समजू शकतो, काहीच वाईट नाही, काही हरकत नाही. पण गांधी परिवार आणि काँग्रेस तर यांनी सुद्धा कांगावा केला. राहुल गांधी असो, प्रियंका वाड्रा असो की आणखी जयराम रमेश असो, यांनी कांगावा करताय. तेव्हा ते मला मात्र नवल वाटतं. का नवल वाटतं? कारण केजरीवाल यांनी सोनिया गांधी असो, काँग्रेस असो यांच्या विरुद्ध जी काही गरळ ओकून ठेवलेली आहे, हे असं असताना यांना अरविंद केजरीवालांना अटक केल्याबद्दल बोलावं लागतं, विरोधात बोलावं लागतं. हे मोठं नवल आहे, कौतुकास्पद आहे. दिल्लीतीच शीला दीक्षितांचं सरकार होतं, म्हणजे काँग्रेसचं सरकार होतं, त्याची दिल्लीतून हकालपट्टीच केली दिल्ली विधानसभेतून. कोणी? अरविंद केजरीवालांनी. पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, ते कोणी घालवलं? केजरीवालने. आणि आता अरविंद केजरीवाल यांच्याबरोबर आघाडी करत आहेत, तर ते नाईलाज नाही. त्या माहिती की आपलं एकट्याची टांग पुरत नाही, म्हणून मग दुसऱ्याची मदत, म्हणून ते नाईलाजाने हे साप मुंगूस एकत्र आलेले आहेत.
एकमेकाचा वापर करतायत ते. यांना त्याची गरज, त्यांची गरज आहे, त्यांना यांची गरज आहे, म्हणून हे नाईलाजाने एकत्र आलेले आहेत. मोदी हटाव, मोदी नको म्हणून. त्यांना ज्या केजरीवालने दिल्लीतून आणि पंजाबमधून काँग्रेसला हद्दपार केलं, ते त्या केजरीवालांचं समर्थन करताय, त्याच्या बाजूने बोलत आहेत. <laughs> हे भयंकर हास्यास्पद आहे. ज्या माणसांनी आपल्याला आपल्या घरातून, आपल्या दारातून, आपल्या शेतातून, आपल्या उद्योग व्यवसायातून आपल्याला तडीपार करावं, हाकलून लावावं, त्यांनी ज्या उद्ध्वस्त करावं, आपण त्या माणसाचं समर्थन करावं, त्याच्या बाजूला उभं राहावं, भयंकर प्रकार आहे. याच्यामागे तीन प्रमुख कारण आहे. एक कारण, यांना काही करून आघाडी करायची आहे. मग त्याच्यामध्ये जे अरविंद केजरीवाल सुद्धा आहे, काँग्रेसची लाचारी आहे, आघाडी करायची आहे. त्यांना माहिती आहे की आपलं एकट्याच्या बळावर तर आपण काहीच करू शकत नाही आहे. म्हणून प्रत्येक राज्यामध्ये जिथं कुठे कोणाशी ना कोणाशी तर ते नाईलाजाने आघाडी करतायत. तेच प्रकार अरविंद केजरीवाल होत आहे. मग ही लाचारी, आघाडीची लाचारी आहे ती, म्हणून त्यांना केजरीवालाचं समर्थन करणं हे भागच आहे. दुसरा घटक असा आहे, गांधी परिवार आणि काँग्रेसचं विशेष म्हणजे मोदींनी जे काही केलं त्याला विरोधच करायचा, मग ते चांगलं असो की वाईट असो. शशी थरूरांनी सांगितलं सुद्धा होतं, तुम्ही चांगल्या गोष्टीला आपण विरोध करतोय ते काय म्हणते, पण गांधी परिवारात त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. मोदी जेही काही करतील त्याला विरोध करायचा, एवढंच एक धोरण आहे. अरविंद केजरीवालांना अटक केली काय, तेजस्वी यादव यांना अटक केली काय, त्याच्या विरोधात मग बोललंच पाहिजे. हा एक भाग झाला. आणि तिसरा भाग झाला, राहुल गांधी, सोनिया गांधी या जामिनीवर बाहेर आलेले आहेत. सोनिया गांधींचा जावई प्रियंका वाड्राचा पती रॉबर्ट वाड्रा प्रचंड घोटाळे करून ठेवलेले या माणसाने. अर्थातच काँग्रेसची सत्ता होती म्हणून गांधी परिवाराचा हात होताच त्यामध्ये, त्याच्या घोटाळे थोडी शक्य होते. मग यांनाही माहिती आहे ना, अरविंद केजरीवाल जात्यामध्ये तर आपण सुपात आहोत, म्हणूनही हा कांगावा आहे. ईडी मोदी सुडबुद्धीने करताय कारवाई असं म्हणत राहणं हे भागच आहे. त्यांना माहिती उद्या आपल्याला अटक केलं तर तेच मग उद्या अरविंद केजरीवाल आपल्या बाजूने बोलेल. <laughs> ये असा हा डावपेचाचा भाग आहे.
अरविंद केजरीवाल जे महागठबंधन INDIA मध्ये जे विरोधी पक्षनेते आहेत, पक्ष आहेत, त्या साऱ्यांच्या विरोधात अरविंद केजरीवालने मोठ्या प्रमाणात गरळ ओकून ठेवली. त्यांना काय काय बोललेले आहेत मनुष्य, पण ते सगळे अरविंद केजरीवालांचं समर्थन करताय. एका पत्रकाराने अरविंद केजरीवालला विचारलंही होतं, अरे तुम्ही तर यांच्या विरोधात अशा अशा एवढा टीका केलेला आहे, मग आता तुम्ही त्यांच्याशी आघाडी करताय. म्हणजे मला मोदी आणि शाहना हटवायचं आहे. म्हणजे बघा की मोदी आणि शाह यांना हटवायचंय म्हणून मी कोणाशीही आघाडी करेन, एवढंच तत्व आहे, एवढंच फक्त महत्वाचं आहे. मग बाकीच्या गोष्टी सगळ्या करून, मग ते भ्रष्टाचारी आहेत, ते काय परिवारवादी आहेत, ते काय, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मोदी आणि शाहना हटवायचे ना, मग मला जो जो कोणी भेटेल मी त्याच्याशी सोबत घेणार, त्याचे पाठबळ घेणार आणि मोदी शाहना हाकलणार. डावपेच आहे. अरविंद केजरीवाल तर आता गेलेले आहेत, पण ते मी कट्टर इमानदार आहे सांगणारा मनुष्य गेंड्याच्या कातडीचा असल्यामुळे ते मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतीलच असो काही नाही. आणि दिलंच नाईलाजाने द्यावाच लागला तर तो मनुष्य स्वतःच्या बायकोलाच त्या पदावर बसवेल. बघा तुम्ही, हाच त्यांचा खरा <laughs> हाच फक्त माझ्याचकडे सत्ता पाहिजे, माझ्याच घरात सत्ता पाहिजे, दुसऱ्यांच्या वाट्याला कोणाच्याच वाट्याला जायला नको. आणि असे असताना सुद्धा आप पक्षाचे लोक तरी अरविंद केजरीवालचीच की जय करतील. लाचारी बिचाऱ्यांची, दुसरे काय. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.